आहेत ते भाऊ आणि गोलंदाजी करतायत ते करण. पहिला सामना अतिशय भव्य दिव्य आणि अतिशय नामांकित या मैदानावर आणि पूर्णपणे सर्वांचा प्रतिसाद.
एक रन.
दुसरा चेंडू या ठिकाणी, पण त्या ठिकाणी निश्चितपणे सुंदर.
Wicket.
पुढचा चेंडू उत्कृष्ट खेळलेला आहे.
Dot ball.
निर्धाव असा या ठिकाणी एकमेकाशी झुंजताना.
Wide ball.
आणि मला या ठिकाणी मला वाटतं प्रत्येक सामना होईल, कारण याचं खासियत आहे या मैदानाची.
Wide ball.
या ठिकाणी पुढचा चेंडू करण यांचा सामना करतात अविनाश.
एक run.
आणि एक रोख रक्कम 15,000 अशी श्री सुरेश गावडे आणि त्यांचे सहकारी यांच्या वतीनं. पुढचा चेंडू आणि अतिशय सुंदर अशी या ठिकाणी क्षेत्ररक्षण आणि पाहूया आपल्या संघासाठी काय योगदान देतोय.
Wicket.
उत्कृष्ट गोलंदाजी षटक संघाकडून घेऊन येतोय.
Dot ball. Wide ball.
अतिशय उत्कृष्ट गुण या ठिकाणी सामना करतायत आणि पुन्हा एकदा एक सामना करतायत ते.
एक रन.
सुंदर फटका, परंतु पुन्हा एकदा एक धाव.
Dot ball. एक रन.
पुढचा चेंडू आणि या ठिकाणी सुनीलच्या वतीने त्यांचे कर्णधार बाळा या ठिकाणी सज्ज.
विकेट. Wide ball.
भव्य दिव्य असं या ठिकाणी मैदान, समता मैदान आणि या ठिकाणी वाईट म्हणून मस्त अतिशय सुंदर खेळलेला आहे चेंडू या ठिकाणी.
Wide ball. Dot ball.
पुढचा चेंडू हार्दिक यांचा
एक रन.
या ठिकाणी गोलंदाजी करतायत आणि विनय सामना करतायत या ठिकाणी त्यांचा सज्ज.
एक रन.
पुढचा चेंडू केसर यांचा अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी.
Dot ball.
पुढचा चेंडू तारीफ करावी तेवढी कमी आहे.
Dot ball.
प्रोत्साहित करताना पुढचा चेंडू थोडस त्या ठिकाणी दिशाहीन आणि पुढचा चेंडू केसर यांचा या ठिकाणी उत्कृष्ट अशी गोलंदाजी केसर यांच्या माध्यमातून उत्कृष्ट गोलंदाजी त्या ठिकाणी अचूक टप्पा, अचूक मारा याला आपण विनय.
Wide ball plus. Dot ball. Dot ball.
पुढचा चेंडू आणि तितकं सुंदर आणि मला वाटतं या ठिकाणी सामना आणि शेवटचं या सामन्याचं शेवटचं षटक घेऊन आले ते.
एक run. Dot ball.
पहिला चेंडू, पुढचा चेंडू त्या ठिकाणी आणि या ठिकाणी
Dot ball.
आणि एकूण धावा आहेत त्या, एकूण धावा झाल्यात त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना अडचण होते, कृपया आपण त्या पार्क करताना रोडवर करा.
एक रन.
पुढचा चेंडू सामना करतायत शुभम यांचा सुंदर चेंडू शुभम घेऊन बघूया काय करतात आपल्या संघासाठी.
एक रन. Dot ball. Dot ball.
अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी आणि समाप्त झालेल्या आहे 4 षटकांवर सुरुवात करत असतो आणि मला वाटतं भव्य दिव्य स्पर्धा.
एक रन. एक रन.
इस बार बढ़िया खेला है, बहुत ही बेहतरीन अंदाज।
एक रन.
फिर एक बार बढ़िया फील्डिंग, फील्डिंग की ताकत है कहीं ना कहीं.
Dot ball. Dot ball.
ओहो, ये नहीं चाहेगा बल्लेबाज, ये करण है, ये रुक.
Wicket. एक रन.
फिर एक बार अपने अंदाज से बढ़िया फील्डिंग, बहुत ही अच्छी.
एक रन. Dot ball.
इस बार हल्के हाथों से खेला, डाइव मार के रोकना है जाते हुए,
एक रन. एक रन.
बढ़िया तरीके से खेला.
White plus.
यहाँ दिशा से बढ़ के
एक रन.
एक अंक और
Wide ball.
यहाँ दिशा से बढ़, इस बार बल्ले का उन्होंने किनारा लगा गेंद.
Dot ball.
इस बार गेंद पे खेला है करण ने और ये चौ ये नहीं चाहेगा, ये नहीं चाहेगा.
एक रन. चार रन. विकेट. Wide ball.